मार्केटिंग मधला एक जबरदस्त तुम्हाला उपाय सांगतो. उपाय म्हणजे तुम्हाला एकदा एक इतका चांगला रिझल्ट येईल त्याचा. काय करायचं, साधारणतः पाच बाय पाच फुटाचा लाल रंगामध्ये किंवा केशरी रंगामध्ये, हे दोन रंग एवढे स्ट्रॉंग आहेत की साधारणतः एक चारशे ते पाचशे फुटावरून पण दिसतात व्यवस्थित. फक्त काय करायचं की तो तुम्हाला बाहेर न दिसताना ते असं काहीतरी डाग की आपण जर म्हणतो ना की साधारणतः इथे काहीतरी पेटतंय, लाईटचा असा इंडिकेटर पेटतो तशा पद्धतीने तो दिसेल, पण तो इतक्या लांबून दिसतो. कारण आता शितूत मिसळला तुम्ही जेव्हा येता आणि गणपतीवा साईडकडनं येता आणि जेव्हा रत्नागिरीला जाणारा रोड जो आहे तो जो आपला पुढचा जो एरिया आहे म्हणजे गणपतीपुळ्याहून येताना जो मोठा वळण आहे त्या वळणाच्या इथनंच तो लाल रंगाचा आमचा बोर्ड दिसतो. लिहिलेलंही वाचता येत नाही वाटल्यास काय, पण तो लाल रंग तिथे काहीतरी लाल रंगाचा आहे, त्यामुळे जवळजवळ जसे लोक येतात तसं त्यांना तो बरोबर, म्हणजे जर समोर जर इकडे इकडे बघत असतील तर त्यांना तो लाल रंग पटकन दिसतो. कारण मी गेले साडेचार वर्ष त्याचा रिझल्ट बघितलेला आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी माझा एक्सपिरियन्स शेअर करतोय, अनुभव शेअर करतोय. आणि एक गोष्ट काम करायचं काम करायची, तुमचा व्यवसाय कोणताही असो, तुमच्या व्यवसायाच्या बाहेर हे सांगतो ते करायचं. साधारणतः पाच बाय पाच किंवा तीन बाय दहा किंवा चार बाय दहा असा आडवा फ्लेक्स लावायचा. जास्तीत जास्त लाल रंग त्याच्यात आला पाहिजे किंवा केशरी रंग आला पाहिजे. हे दोन रंग एवढे इफेक्टिव्ह आहेत. लाल रंग तर जबरदस्तच आहे आणि केशरी रंग त्याच्यापेक्षा चांगलं काम करतो. फक्त हे उजेडात लावायचंय, म्हणजे शेडच्या आतमध्ये किंवा असं काळोखातला विषय करता कामा नये. आत्ता जरी पाऊस चालू असला तरी तुम्ही तो पाऊस चालू जर चालू असला तरी मध्ये मध्ये ऊन पडतं किंवा ओपन लावायचा तो, त्याच्या डोक्यावर छप्पर नाही पाहिजे. जसं तुम्ही हा रंग तुम्हाला आता बोललोय, जसा बोर्ड तुम्ही लावाल तुमच्या इथे ग्राहक आधी जाता येता वाच वाचतील ते. कसं असतं, बरेच जण गिचमिड करतात, तर बाहेरनं म्हणजे तुम्ही जो फ्लेक्स लावणार आहात त्याच्यावर जास्त गिचमिड करायची ना, सिम्पल नाव लिहायचं, पण तो जास्तीत जास्त लाल रंग दिसला पाहिजे. ह्याने इफेक्ट काय पडतो, जाणणार तर दिसतंच आणि लक्ष पहिलं केंद्रित करतं. मी तुम्हाला बोलत आहे म्हणजे गाडीचं असं इंडिकेटर आहे किंवा पूर्वीच्या असं एक साधारण दहा पंधरा वर्षापूर्वी असं छोटंसं लेझर लाईट सारखं मिळायचं बघा निळ्या रंगाचा, ते बरेच जण रिक्षावर लावायचे किंवा टू व्हीलरच्या पाठीमागे लावायचे, तो असं लांबन भुरकट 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 म्हणजे एकदम स्ट्रॉंग होत जायचा. तशा टाईपमध्ये तो काम करतो. आणि लाल रंग हा सर्वात म्हणजे जबरदस्त आहे, कुठूनही तो पटकन दिसतो आणि केशरी रंग त्याच्यापेक्षा बेस्ट आहे. तुम्ही हे करून बघा, वाटल्यास तुम्ही दोन्ही रंग यूज करा, पण लाल रंगाचा इफेक्ट हा साधारणतः जवळपासच्या कामासाठी केला जातो. म्हणजे एखादी ठळक सूचना द्यायची असेल तर केशरी रंग हा मार्किंग करण्यासाठी केला जातो. त्याच्यामुळे तुम्ही ह्या दोन गोष्टी करा, दोघांपैकी तुम्ही एक तरी करायला हरकत नाही. पहिली गोष्ट, लोकांचं लक्ष केंद्रित आपल्याकडे होतं, त्याच्याकडे आपण ते पहिलं करायचं. मी गेले साडेचार वर्षापेक्षा जास्त तो यूज मी करतोय, तो रंग, लाल रंग. केशरी रंग पण मध्यंतरी यूज केला होता, पण लाल रंगाचा इफेक्ट जो आहे ना जबरदस्त.
आणि आमच्याकडे कसं आहे की ऊन पण आपल्याकडे भरपूर ओपनली लावल्यामुळे लोकांना पटकन ते दिसतं आणि शितूत मिसळची जाहिरात जबरदस्त झाली होती. त्यामुळे तुम्ही हे करून बघा, पाच बाय पाच कमीत कमी तो फ्लेक्स पाहिजे. भले तो भले त्या फ्लेक्सवरचा वाचता नको होते लांबून लोकांना, पण काहीतरी ठिपका तर दिसू दे. पण इथे काहीतरी लाल रंगाचं लावलेलं आहे किंवा केशरी रंगाचं लावलेलं आहे, हे दोन्ही रंग लांबून जबरदस्त दिसतात. वाटतो केशरी रंग फेंट आहे पण तसं नाहीये, जबरदस्त काम करतो तो. त्याच्यामुळे ओपन ओपन लावायचा, म्हणजे डोक्यावर छप्पर नाही पाहिजे, तो असं ओपन जागेत लावायचा. ओके, धन्यवाद. हे करून बघा, तुमच्याकडे ग्राहक आकर्षित होणार म्हणजे होणार, हा माझा अनुभव आहे. धन्यवाद, आभारी आहे.